नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipe and Art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी पूजाविधी कशी करावी व आपला पूजाविधी करण्याचा मुहूर्त काय आहे व या दिवशी कुठले नियम आपल्याला टाळायचे आहेत व कुठले उपाय आपल्याला करायचे आहेत याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीस या वर्षी महाशिवरात्री आठ मार्च या दिवशी साजरी होणार आहे. सर्व ग्रहांमध्ये शुभ असणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व योग व सर्वार्थसिद्ध योग असणार आहे. या दिवशी आपण भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी भगवान शंकराची पूजा अर्चना मनोभावे केली पाहिजे. असं केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. भोलेनाथ आपली इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या लग्नाच्या उत्साहामध्ये महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या माघ चतुर्दशीला महाशिवरात्री हा सण मोठ्या थाटामाटात चोही बाजूला साजरा केला जातो. या शुभ काळामध्ये महादेवाची घरी बसून आपल्याला कशी पूजा करता येईल किंवा जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन कशा पद्धतीने आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. महाशिवरात्री पूजा मुहूर्त ज्योतिषाच्या म्हणण्यानुसार आणि हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीस या वर्षी महाशिवरात्री आठ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार आठ मार्च दोन हजार चोवीस महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वार्थसिद्ध योग तयार होत आहे. सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटे ते दहा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत सर्वार्थसिद्ध योग राहणार आहे. त्याचबरोबर बरोबर नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटे ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटे या वेळेमध्ये शिवयोग राहणार आहे. दोन हजार चोवीस या वर्षाची महाशिवरात्र खास होणार आहे. पंचांगानुसार महाशिवरात्रीचा हा योग आणि ग्रहस्थिती तीनशे वर्षामध्ये केवळ एक किंवा दोन वेळा येते. ग्रहाची शुभ स्थिती आणि सर्वार्थ सिद्ध योग या काळामध्ये महाशिवरात्र हा उत्सव साजरा केला जाणार आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला आपण भगवान शंकरासाठी जी पूजा अर्चना करणार आहोत त्याला प्रसन्न करून भगवान शिव आपल्याला लवकरात लवकर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. महाशिवरात्री सर्वार्थ सिद्ध योग यावर्षी महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्ध योग बनत आहे. तीनशे वर्षामधून एक किंवा दोन वेळा येणारा हा सर्वार्थ सिद्ध योग अतिशय शुभ मानला जातो. सर्वार्थ सिद्ध योगामध्ये पूजा केल्याने पूजेचे विशेष फळ आपल्याला मिळते अशी मान्यता आहे. सर्वार्थ सिद्ध योग हा धनलाभासाठी आणि कोणतेही कार्य पूर्ण करण्यासाठी विशेष मानला जातो. सर्वार्थ शुद्ध योगामध्ये सुरू केला जाणारा कोणताही व्यवसाय किंवा अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण होतात अशी मान्यता आहे.
Mahashivratri pooja vidhi. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा करताना ही सामग्री आपल्याकडे असणे गरजेचे आहे. भगवान शिवांची मूर्ती किंवा प्रतिमा, अगरबत्ती, कापूर, फुले, फळे, दूध, दही, मध, धोत्र्याचे फुले, सुपारी अथवा गणपतीची मूर्ती, पाणी आणि बेलपत्रे हे याचे समावेश असणे गरजेचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मधाने महादेवाचे स्नान करावे. शिवलिंगाचे स्नान मधाने करणे शुभ मानले जाते. यामुळे आयुष्यातील बऱ्याचशा समस्या नाहीशा होतात. जीवनातील कामे मार्गी लागतात. शुभरात्रीच्या दिवशी भगवान शंकराचा रुद्र अभिषेक केल्यामुळे धनलाभ होतो आणि आर्थिक क्षेत्र सुधारण्यात मदत होते. उसाच्या रसाने महादेवाचे स्नान केल्यामुळे भगवान लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरावर एकशे आठ बेलपत्रे ठेवून भगवान शंकराची एकशे आठ नावे घ्यावी. यामुळे महादेव नेहमी आपल्यावर प्रसन्न असतात. आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण होत नाही. घरात सुख समृद्धी शांतता नांदते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पूजा योग्य पद्धतीने करायची आहे. सर्वप्रथम शिवलिंगाजवळ एक दिवा लावून घ्या. शिवलिंगाजवळ किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करत आहात त्या ठिकाणी सर्वप्रथम गणपती बाप्पाचे स्मरण करा. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीच्या रूपात गणपती बाप्पाची पूजा करू शकता. हळदी कुंकू अष्टगंध लावून गणपती बाप्पाला आवाहन करा. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करावे. भगवान शिवाचे पाण्याने स्नान करा. पाण्याने स्नान केल्यानंतर पंचामृताने शिवलिंगाचे स्नान करा. आता मधाने शिवलिंगाचे स्नान करा. तुमच्याकडे केसर उपलब्ध असेल तर पाण्यामध्ये केसर टाकून आठ वेळा शिवलिंगावर त्याचे स्नान करावे. केसर मिश्रित पाण्याचे शिवलिंगावर स्नान केल्याने मनातील मनोकामना पूर्ण होतात. आता पुन्हा एकदा शिवलिंगावर पाणी टाकून शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. शिवलिंगावर चंदनाचा गंध लावा. शिवलिंगावर फुल अर्पण करा. धतुऱ्याचे फुलं आणि धतुऱ्याचे फळ अर्पण करा. उसाचा रस, तुळशी, जायफळ, दक्षिणा शिवलिंगावर अर्पण करा. एकशे आठ बेलपत्र घेऊन एकशे आठ वेळा भगवान शंकराचे वेगवेगळे नाव घेऊन ते शिवलिंगावर एक एक करून अर्पण करा. पूजा संपन्न झाल्यावर भगवान शंकराची आरती म्हणून घ्या. आरती झाल्यावर देवाला भोग लावा. तुम्ही घरामध्ये यासाठी शिरा किंवा खीर बनवून घेऊ शकता. पूजा संपन्न झाल्यावर प्रसाद वाटून खा. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान विष्णू गंगाजलमध्ये आश्रय घेतात असे मानले जाते. यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला पाहिजे. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.